धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का हर हर महादेव.
कल्याण हो. महादेव.
म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा करुणी तयाचिया गावा धावतू आलो. आज भगवान दत्तात्रय, भगवान शिवशंकर व भगवान श्री विठ्ठल रुक्मिणी माता नंदकेश्वर या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रातस्मरणीय, परमपूजनीय, आदरणीय, वंदनीय श्री ललितकरजी महाराज, श्री उद्धवजी महाराज, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व संन्यासी, संत, महंत आणि सर्व वारकरी संप्रदायाचे पाईक, आमचे लहान लहान चिमुकले विद्यार्थी, त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे, समाजाची नाळ ओळखून त्यांना त्यांच्या ज्या गरजा भागवणारे आपले सर्व नेते मंडळी, सगळ्यांच्या गाड्या रिझर्व झालेल्या आहेत. आता रिझर्व झालेली गाडी आम्हाला माहीत आहे, कधी कधी मित्र मित्र जर निघाले, पेट्रोल संपलं न जर दोन तीन किलोमीटर पंप असला तर मित्र त्याला सांगतो थांब थांब, गाडीला झोपव म्हणते, थोडं थोडी हलवली की ते दोन किलोमीटर जाते. पण आता आपली ती रिझर्वही संपलं आणि बाकीचे सगळं हलवण्याचे काम संपलेलं आहे. सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत. पण आता कधीतरी हे आपल्याला सहन केलंच पाहिजे. कुठंतरी आपल्याला ताण पडल्याशिवाय, आपण सर्व शेतकरी बांधव आहोत, शेती ताणावर सोडल्याशिवाय अधिक उत्पादन येत नाही. असे ताण तणाव आपल्याला वैयक्तिक तर असतातच, पण धर्माकरता समाजाकरता असे थोडे ताण सहन करणं हे आपलं काम आहे. म्हणून जरी उशीर झाला तरी सर्वांचे सुविचार ऐकणं हे आपलं गरजेचं काम होतं. पूजनीय ललितकर महाराजांनी आपल्या अभ्यास वृत्तीतून, अभ्यासी सर्व चिंतनातून आपल्याला दोन शब्दात मार्गदर्शन केलं. उद्धवजी महाराजांनी मार्गदर्शन केलं, खासदार साहेब, आमदार साहेब सर्वांनी मार्गदर्शन केलं. आणि सुदर्शन साहेब आपल्याला माहीत आहे, ते म्हणले मी या तालुक्याचा जावई असे म्हटलं वाटतं, पण आपल्या जिल्ह्याचे ते सुपुत्र आहेत. आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र असल्यामुळे आपल्याला त्यांचा स्वाभिमान आहे, त्यांना थोडं जाणं अत्यंत गरजेचं होतं. आपल्या या सर्व हिंदू धर्मीयांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम ते त्यांच्या केंद्रामार्फत, सुदर्शन त्यांच्या त्या टी व्ही केंद्रामार्फत ते सोडवतात.
सु म्हणजे चांगलं, दर्शन म्हणजे दाखवणे किंवा त्यांना अनुभवणे. ज्याचं सा चांगलं दर्शन जे घडवतात ते सुदर्शन टी व्हीचे चॅनलचे मालक चव्हाणके साहेब, त्यांनी आपल्याला त्यांच्या ओघवती वाणीतून चांगल्या प्रकारचं दोन चांगल्या प्रकारचे दोन शब्द सांगितले. आमच्या माता भगिनीकडून त्यांनी काही वधवून घेतलेलं आहे. हे सगळं केलं पाहिजे. हे सगळं करत असताना आधार महत्त्वाचा मंदिराचा विषय सगळ्या वक्त्यांचा आला. मंदिर तीन शब्द आहेत. म म्हणजे मंगलता, दि म्हणजे दिव्यता, र म्हणजे रम्यता. जिथे मंगलता निर्माण केला जाते, जिथं दिव्यता याची ओळख करून दिला जाते आणि जिथं या दिव्यतेमध्ये मंगलतेमध्ये सदैव माणसाचं अंतःकरण रममान होते त्याला मंदिर म्हणतात. आणि हे मंदिर या ठिकाणी दिव्य भव्य बांधलं. आपण ऐकलं आजच्या महिन्यालाच प्रभू रामचंद्राची मूर्ती स्थापना अयोध्येमध्ये झाली. गेल्या पाचशे वर्षाचा कलंक आपल्या या सर्व पूर्वजांनी कारसेवकांनी रक्त सांडलेलं आहे, तुरुंगात गेलेत, काही फासावर लटकले आणि त्यांच्या पुण्याईने विद्यमान शासनाच्या सहकार्याने साधू संतांच्या कृपाआशीर्वादाने आपण जे पाचशे वर्षापूर्वी आपण जे हरवलेलं होतं ते आज आपल्याला प्राप्त झालेलं आहे. म्हणून मंदिर हे मोठं काम करत असतं. मगाशी आपण ऐकलं, आमच्या सोपानरावांनी सांगितलं आहे आहे ते की याच्या माध्यमातून किती सगळं आपल्याला रोजगार प्राप्त होत असतो. बरेच माणसं बोलत होते, आपलीच माणसं बोलत होते. जेवढी आपलीच माणसं आपल्याला बोलतात तेवढे दुसरे बोलत नसतात. आणि हे आपण ऐकून घेतलं पाहिजे, आपल्या कामाला पुढं चालत राहिलं पाहिजे. मंदिर बांधल्याने कुठं पोट भरते, त्याच्यामुळे काय अमुक होईल का तमुक होईल का. पण आज अयोध्येच्या मंदिरात दर्शनाला रोज पाच लाख लोक येतात. काशीच्या विश्वनाथाचं दर्शनाचे गणित काढलेलं आहे, काही कोटी झाली. मथुरेचं ज्यावेळेस होईल ते दोन्ही तिन्ही मिळून जर आपण गणित काढलं तर हा केवढा मोठा रोजगार निर्माण झाला. आम्हाला कीर्तन, भजन, पूजन, वाऱ्या, दिंड्या, पालख्या हे तर आम्हाला करायचंच आहे. मंदिरातल्या देवाला अभिषेकही घालायचा आहे, पूजा अर्चा करायची आहे, आरती ओवाळायची आहे, पण तिथंच थांबायचं नाही. मंदिरातला देव आमचा ज्या जडमूड जीवांच्या रूपाने नटलेला आहे त्याची सेवा करायची आहे. हे आपल्या पूर्वजांनी, आपल्या शूरवीर वीर बालांनी, आपल्या ऋषीमुनींनी, संत महंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि तोच धागा पकडून डॉक्टर साहेबांनी कोरोनाच्या कालामध्ये खूप फार मोठं काम केलं. आम्हाला इथं या स्टेजवर माहिती झालं.
कोरोनाच्या काळात कोणी कोणाला ओळखत नव्हतं. वडील वारले तर मुलगा प्रेत यात्रेला जात नव्हता, सरकारी लोकांनीच करायचं. मुलगा वारला तर वडील घरातच राहत होते. पण अशा अतिशय दुस्तर प्रसंगामध्ये साहेबांनी फार मोठं काम केलं. त्यांचे जे सहकारी असतील त्या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि हे सर्व काम ज्या परिवाराने आपल्यासमोर केलेलं आहे, जंगल में मंगल करे, एका कवीचा दोहा आहे, चांगला आहे. जाकर करना वा वास वहाँ जहाँ पैसे की पैदास, जंगल में मंगल करे पैसा जिनके पास. पैसा जर असेल तर डोंगरामध्ये सगळं काही करतायत. परंतु डॉक्टर साहेबांनी आणखीन एक पाय पाऊल पुढं टाकलेलं आहे. केवळ पैसा नाही तर श्रद्धेचं स्थान निर्माण केलेलं आहे. हे अधिकस्य अधिकम फलम म्हणजे मंदिर या ठिकाणी त्या मंदिर तयार करून भगवान दत्तात्रय, विठ्ठल रुक्मिणी माता आणि भोलेनाथ बाबा हा खऱ्या अर्थाने डॉक्टर साहेबांनी आडनाव आहे डेरे आणि त्यांनी या संस्काराचा डेरा टाकला. आता या मंडपाला आपण डेरा म्हणतो, पण हा संस्काराचा डेरा या मंदिराच्या माध्यमातून. मग अशी आम्ही पूजेने आमचे लवेतकर बाबा आम्ही बोलत होतो, सगळे संत मंडळी, एवढं दिव्य भव्य मंदिर बांधलं, हे बिर्ला मंदिराची आठवण येते. ते धनामुळे करतात, ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु साहेबांनी एवढं काम केलं, मंदिरच नुसतं केलं नाही, तर आजारामध्ये सापडलेला जो मनुष्य आहे त्याला उठून उभं करणं ही प्रत्यक्ष देवाची पूजा आहे, म्हणून हॉस्पिटलही तयार केलेलं आहे. आणि हे सगळे आरोग्याची व्यवस्था इथं तयार केलेली आहे जंगलामध्ये. हे इथले जे गाव आहेत आपले, निमोन, करगे, पळसखेडे, सायखिंडी, नांदूर शिंगोटे, हे भाग्यवान गाव आहेत. की हे सगळं दालन साहेबांनी जरी त्यांच्या कुटुंबामार्फत, त्यांच्या संस्थेमार्फत हे केलेलं असलं तरी ते त्यांच्या एकट्याकरता नाही, हे सगळ्यांच्या सुखाकरता आहे. हे सगळं आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि हे सर्वांचं सुख त्याच वेळेस त्यांना मिळते की जो स्वतःच्या सुखाचा कधी विचार करत नसतो. म्हणून साहेबांनी आपला स्वतःचा सुखाचा विचार केला नाही. आम्हाला येऊन ज्यावेळेस निमंत्रण दिलं, हे खालचं जे फाउंडेशनचं काम केलं आमचे हिवऱ्याचे कारागीर आहेत, त्यांनी आम्हाला साहेबांचा अगोदरच परिचय दिला होता, पण ज्यावेळेस साहेबांची भेट झाली आणि असं मंदिर मोबाईलवर दाखवलं, परंतु आपण म्हणतो ना, कानाचं आणि डोळ्याचं चार बोटाचं अंतर आहे, पाहिल्यानंतर मन तृप्त झालं. हे दिव्य भव्य मंदिर आहे, कुठलीच काही आहे काटकसरच केली नाही. आता उशीर होऊन आला, सांगतो एक पुण्याचा प्रसंग. आता महाराज फक्त लक्षात येईल महाराजांच्या, आपल्या काही लक्षात येणार नाही. आमचे एक मंदिर आहे तिथे शेळकी मंदिर म्हणतात पुण्याला. मंदिराची जागा मोठी बिल्डिंग तयार केली आणि देव राग भरू नये म्हणून त्या बिल्डिंगला एक असं कोनळासारखं देवारा केला आणि त्याच्यात मंदिर मूर्ती बसवली. पण काही मंडळी बोलली की जागा देवाची आणि देवाला पाठीमागून नुसतं कोनोळाच बसवलं. मग थोडा कोपरा राहिला होता, तिथं एक लहान मंदिर तयार केलं. परंतु डेरे परिवाराने आणि डेरे साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी विचार केला की मंदिराला काही हायगेस्ट केली नाही. सगळे आता ज्यावेळेस हे सगळे वळणाच्या भिंती वगैरे चढ उतार आहेत, हे ज्यावेळेस हिरवळ तयार होईल त्यावेळेस मग आपल्या खऱ्या मंदिराची शोभा होईल, शोभा येईल. तर हे दिव्य भव्य मंदिर खर्च किती आला हे त्यांनाच माहिती आहे. आपल्याला बोलायला सोपं आहे, पाहायलाही सोपं आहे, पण ज्यांनी केलं त्यांनाच माहिती आहे. पैशाचा प्रश्न नाही, पण हे श्रद्धास्थान इथं निर्माण केलं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या कॉलेजमध्ये आमचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतील त्यांनाही संस्काराचे धडे गिरवल्या जातील. आज आपण पाहतो शाळा कॉलेज वाढलेले आहेत, पण दर्जा कमी झालेला आहे. आम्हाला पदवी मिळवणं हा दर्जा लागत नाही. भारताची ओळख जगामध्ये ज्या संस्कृतीमुळे आणि ज्या संस्कारामुळे आहे त्या संस्कृतीचा आणि संस्काराचा दर्जा आपण वाढवला पाहिजे आणि ते वाढवण्याचं काम हे मंदिर करणार आहे. आणि साहेबांनी हे जाणलं आणि ते सगळे आज ते सगळे कोमजलेले दिसतात. ह्या सगळा कार्यक्रम रोज खाणं पिणं झोप होत नाही, मोठ्या अडचणी असतात, परंतु याचा सगळा आनंद आपल्याला खूप खूप मिळाल्याशिवाय राहणार नाही. मगाशी आपण सर्व वक्त्यांचं ऐकलं, पाचशे वर्षाचा कलंक आपण दूर केला, राम मंदिराची उभारणी झाली आणि हा कलंक कशामुळे लागला? आपण बेसावध राहिलो. बेसावध राहिलं की कोण कधी चावा घेईल सांगता येत नाही. म्हणून आजही आपल्याला जागृत राहण्याची आवश्यकता आहे. आपली संस्कृती, आपले वेदशास्त्र, आपले ऋषीमुनी, आपले संत महंत केवळ आपल्यापुरतं आपल्याला शिकवत नाहीत. वसुधैव कुटुंबकम, आम्हाला आमच्या गावचा, आमच्या देशाचाच नुसतं विकास करायचा नाही, संपूर्ण जगाचा करायचा आहे. दुष्टाचा नायनाट करायचा नाही, दुष्टाची वृत्ती बदलायची आहे. जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. आणि इतर जे आपल्या पडोशीवाले आहेत त्यांचं क्षेत्रफळ वाढवण्यात तलवारीचा वापर केला, आणखी नको त्याचा वापर करून आलेत, भविष्यात करत राहतील. जो दुसऱ्याला संपून मोठा होऊ पाहतो ते व्यक्ती असो, संघटना असो, अगर अन्य कुठलंही काही मोठं काम असो, ते कधीही सफल होत नाही. आपल्या धर्माचं, धर्माची शिकवणचा जीवो और जीने दो, आपण जगा आणि दुसऱ्याला जगू द्या, हा धर्म आपल्या. आता आपण शब्द ऐकला आतापर्यंत हिंदू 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 हा काही जातीवाचक शब्द नाही. हिंदू हा सर्वांना घेऊन चालणारा शब्द आहे. हिंदू शब्द हा सिंधूपासून निर्माण झालेला आहे. सिंधूमध्ये अपार पाणी आहे, तसं या हिंदू शब्दामध्ये अपार करुणा आहे.
जे आम्हाला मारायला येतात, आमच्या छातीवर बसून आम्हाला चाकू दाखवून आमचा किंवा तलवारीनं गळा कापतात, पण आमच्या या हिंदू विचाराच्या माणसाच्या मनात कधी येणार नाही की आपणही दहा पाच माणसं गोळा करून त्याच्याही मानेवर तलवार चालवायची. असं कधी पूर्वजांनी केलं नाही, आज करत नाहीत, भविष्यात करत नाही. म्हणून जरी ज्यांनी ज्यांनी काही तोडफोड केलेली असेल की यांची श्रद्धास्थानं नष्टभ्रष्ट केली की हे सगळं संपून जाईल, सगळं स्थानं नष्टभ्रष्ट करता आले, श्रद्धा कोणालाही तोडता आली नाही. पाचशे वर्षाहून अधिक आपण आपली सर्व श्रद्धा आपल्या पूर्वजांनी आपण जिवंत ठेवली आणि त्या जिवंत श्रद्धेचं फल आहे अयोध्येतलं राम मंदिर, काशीचं विश्वनाथ मंदिर आणि मथुरेचं कृष्ण मंदिर. हे कोणाला धक्का लावायचा नाही, आपल्याला कोणावर अन्याय करायचा नाही, फक्त अन्याय झालेला दूर करायचा आहे, हेच आपल्या धर्माची शिकवण आहे. पण आपण नेहमी करता सावध असलं पाहिजे. कीर्तन, भजन, पूजन, वाऱ्या हे याच्याकरताच असतात. आजही तिन्ही गोष्टी तीन गोष्टी आपल्या समोर आहेत. मग अशी त्याची वाच्यता झाली. लहू जिहाद आहे, भ्रूण हत्या आहे, गो हत्या आहे, आदी करून असे सगळे जे जे काही आ करून मोठे मोठे काही सगळे आपल्याजवळ राक्षस उभे आहेत, याच्याकरता आपण सावध राहिलं पाहिजे. कोणाच्याही को बोलण्याला कुठल्या कार्याला बळी न पडता, न फसता आपण आपलं कार्य करावं. तेव्हा हे सर्व कार्य अशा मंदिरातून चालते. डेरे साहेबांना, त्यांच्या परिवारांना, उपस्थित सर्व संतांच्या मार्फत आणि सर्व राजकीय नेत्यांच्या मार्फत, सर्व भक्तांच्या मार्फत आम्ही धन्यवाद देतो, अभिनंदन करतो त्यांचं की आपण जे केले ते खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आपल्या हातून अशाच प्रकारचं अशाच प्रकारची देशसेवा आणि ईशसेवा, दीनदुबळ्याची सेवा. आमचे गाडगे बाबा सांगत होते, अडलेल्या नारायणाची सेवा करा. जो कुठं अडलेला असेल त्याला सगळे सहकार्य करा, त्याची जात पाहू नका, धर्म पाहू नका आणि त्याचा लहान मोठेपणाही पाहू नका. अडलेल्या माणसाला अडचणीतून दूर करणं हेच आपल्या धर्माने आपल्याला शिकवलेलं आहे. आणि हे कार्य या मंदिराच्या माध्यमातून डेरे परिवार, आता साहेबांचे जे चिरंजीव आहेत, आता साहेब डॉक्टर आहेत आणि ते वकील आहेत, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. एकाला आजार करते आणि एकाला कायद्याचं ज्ञान आहे. हे सगळ्या दोन्ही गोष्टी एकत्र आलेल्या श्री ॲडव्होकेट श्रीराज भानुदास डेरे साहेब, त्यांचे मग आम्ही आल्यापासून पाहून राहिलो. आता आमच्या लवितकर बाबांना नेहमीचा पन्नास वर्षाचा अनुभव आहेच, परंतु आम्ही त्यांचं बोलणं, चेहरा, त्यांचं कार्य पाहून राहिलो, ते थोडंसुद्धा की अहंतेची थोडीसुद्धा जाणीव त्यांच्या कार्यातून होत नाही. आणि हे सगळं निर्मम वृत्तीने आपल्याला काम करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. डेरे साहेबांनी केलं की डेरे परिवाराचं काही नाव लौकिक वाढावं याच्याकरता नाही, समाजाचं दुःख नष्ट व्हावं ह्याकरता ह्या संस्था उभ्या केलेल्या आहेत, हे मंदिर उभं केलेलं आहे. पुनश्च डेरे परिवाराचं आम्ही अभिनंदन करतो. पूजनीय संतांच्या चरणी सदैव लीन राहून आपल्या सर्वांना नमस्कार करतो आणि शब्दास विराम देतो. सर्वेत्र सुखी न संतु, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखम.